नमस्कार मंडळी, खूप छान वातावरण झालेलं आहे, पाऊस पडून गेलेला आहे आणि आज आपण रव्यापासून उपीट कसं बनवायचं ते बघतोय. सकाळ सकाळची खूप घाई झालेली असते आणि मऊ शक्यतो मऊ उपीट होत नाही आणि त्यातच पद्धतीचं खाऊन मुलांना कंटाळा आलेला असतो. म्हणून मी आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने टिफिनसाठी झटपट कसं उपीट बनवायचं ते शिकवते. त्यासाठी ह्याच याच वाटीनं प्रमाण घ्यायचं आहे. या वाटीनं दीड वाटी रवा घेतला आहे मी. ताजा घराच्या बागेतील आमच्या ताजा कढीपत्ता घेतला आहे, कांदा घेतला आहे आणि अणू जास्त तिखट खात नाही म्हणून मी मिरचीचे काप थोडेसे मोठे बनवून घेतलेले आहेत. प्रथम आपल्याला तुपामध्ये रवा भाजून मी ते टाकलेलं आहे तूप. हे गरम होईपर्यंत आपण ज्या वाटीनं रवा घेतलेला आहे त्या त्याच वाटीनं आपल्याला दूध घ्यायचं आहे. हे बघा, आपण ह्या पद्धतीनं दूध घेतलेलं आहे. इथं दीड वाटी रवा आहे, त्यामुळे तीन वाटी दूध घ्यायचं आहे आपल्याला. या ठिका या ठिकाणी आपण तीन वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच वाटीने एक वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि हे सर्व उकळत ठेवायचं उकळत ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडं आपलं आपलीकडे गरम झालेले आहे. याच्यामध्ये गरम झालं की रवा भाजायचा आहे. छानपैकी लालसर असा रवा भाजून घ्यायचा. या ठिकाणी सिक सिक्रेट टीप आहे आपली, जास्त रवा नाही भाजायचा, अगदी नॉर्मल थोडासा रवा भाजून घ्यायचा. हा रवा आपला भाजलेला आहे, हा मी काढून घेते रवा आता. आता याच्यामध्ये चार ते पाच चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की अगोदर मोहरी टाकायची आपल्याला. मोहरीचा तडतड आवाज बंद झाल्यानंतर मग जिरे टाकायचे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा. नंतर मिरची आणि कांदा टाकून. कांदा भाजत आल्यानंतर ही उडदाची डाळ आपल्याला टाकायची याच्यामध्ये. परत हे छान परत हे छान भाजून घ्यायचे.
सर्व जिन्नस भाजून झाले की याच्यामध्ये रवा टाकायचा. रवा परत हलकासा तेलामध्ये भाजून घ्यायचा. तोपर्यंत इकडे दुधाला उकळी आलेली आहे छान अशी. आणि हे उकळलेलं दूध आणि दूध आणि मिक्स पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता याच्यामध्ये मीठ आणि साखर टाकून घ्यायचे चवीनुसार. आणि सगळं हलवायचं आहे छान असं. बघा हॉटेलसारखं अगदी मऊ लुसलुशीत पांढरं शुभ्र उपीट झालेलं आहे आपलं. आणि हे पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता या वाटीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये उपीट काढून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर आणि शेव घालून मस्त याला असं डेकोरेट करायचं आहे. मिरची आणि खायला सर्व करायचं. खूप छान बघा, अगदी हॉटेलसारखं मऊ लुसलुशीत झटपट अगदी पाच मिनिटात हे आपलं उपीट तयार आहे. Thank you.